नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांना कार्यालयाकडून विशेष बक्षीस देण्यात आलेले आहे. आजपर्यंत असे बक्षीस कोणालाच मिळाले नाही, म्हणजे कोणत्याही अंगणवाडी सेविकांना या प्रकारचं बक्षीस भेटलं नव्हतं. तर या अंगणवाडी सेविकांना हे बक्षीस कशा पद्धतीने भेटले, जेणेकरून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले, हे आपण सर्व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कामठी शहरामध्ये एकात्मिक बाल विकास प्रकल्पामार्फत सायकल वितरित कर सायकल वितरित करण्यात आलेले आहेत. यामुळे त्यांच्या कामकाजात सोयीस्करता निर्माण होणार आहे, त्यांचे आरोग्य आणि काम कार्यक्षमता सुधारेल अशी अपेक्षासुद्धा व्यक्त केली जात आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सायकल बक्षीस म्हणून वाटप करण्यात आलेलं आहे. सहा बघा, कामठी शहरामध्ये असू द्या नाही तर पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रभरामध्ये सहा वर्ष वयोगटात झिरो ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षणाची ओढ लागावी, तसेच गरोदर स्तनदा व माता व कुपोषण निर्मूलनासाठी योग्य पूरक आहार पुरवण्याच्या उद्देशाने एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प कामठी शहर अंतर्गत कामठी शहरामध्ये एकूण अंग एक्क्याण्णव अंगणवाड्या कार्यरत आहेत आणि या एक्क्याण्णव अंगणवाड्यामध्ये एक्क्याण्णव अंगणवाडी सेविका व एक्क्याण्णव मदतनीस आहे. तर या सर्वांना या सर्वांना अंगणवाडीमध्ये कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांच्या कामासाठी मदत करणे तसेच त्यांच्या आरोग्याची काळजी घेत अंगणवाडी कामासाठी अधिक सक्षम होत त्यांना कामासाठी जाण्यास सोयीचे व्हावे या उद्देशाने कामठी शहरातील अंगणवाडी ताईंना गुरुवारी एकात्मिक बाल विकास प्रकल्पातर्फे सायकल वितरित करण्यात आलेले आहे. आणि या प्रसंगी सायकल प्राप्त केलेल्या समस्त अंगणवाडी ताईंच्या चेहऱ्यावर हास्य फुललेले आहे. दरम्यान शासनाच्या वतीने वितरित करण्यात आलेल्या सायकल अंगणवाडी ताईंच्या कामासाठी आणि आरोग्यासाठी उपयुक्त ठरणार असून या योजनेमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होणार आहे अशी अपेक्षा सुद्धा संबंधित अंगणवाडी ताईंनी व्यक्त केलेली आहे. आणि शासनाचे तसेच एकात्मिक बाल विकास प्रकल्प कामठीचे आभार सुद्धा मानलेले आहेत. या प्रसंगी उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येतील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आजपर्यंत कधीसुद्धा त्यांना सायकल ही गिफ्ट देण्यात आली नव्हती, परंतु यावेळेस कामठी शहरामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सायकल गिफ्ट देण्यात आलेली आहे. एक प्रकारचं त्यांनी केलेल्या कामाचे तर थोडा का होईना मोबदला त्यांना भेटलेला आहे. आणि अशा प्रकारे जर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वारंवार बाल विकास प्रकल्प कार्यालयाने तसेच बघा आपल्या एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालयाकडून तसेच वरिष्ठांकडून जर आपल्याला अशाच पद्धतीने मदत मिळा मिळत राहिली तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या कामामध्ये, त्यांच्या जीवनमानामध्ये सुधारणा होण्यास नक्कीच मदत मिळणार आहे. आजपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपण पाहिलं, आजपर्यंत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कधीसुद्धा सायकल वाटप करण्यात आली नव्हती, परंतु यावेळेस कामठी शहरातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेने हा सुरू केलेला उपक्रम अत्यंत उत्स्फूर्तदायक आणि उत्साही कार्यक्रम होता. तेथील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कामाची ओढ लागावी तसेच सहा मै झिरो ते सहा वर्ष वयोगटातील बालकांच्या शिक्षणाचा दर्जा सुधारावा त्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ही सायकल वाटप करण्यात आलेली आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या शहरामध्ये जर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने सायकल गिफ्ट भेटली असेल, बक्षीस म्हणून मिळालेले असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.